सांगली जिल्ह्यातील तासगावच्या मानव अधिकार दिल्लीचे वरिष्ठ उपाध्यक्ष राकेश भास्कर कांबळे या जिगरबाज व्यक्तिमत्वाला सह्याद्री संविधानिक दोन हजार पंचवीस हा आंतरराष्ट्रीय पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. जयसिंगपूर येथील डॉक्टर शामराव पाटील यड्रावकर सभागृहामध्ये झालेल्या उत्साही कार्यक्रमांमध्ये राष्ट्रीय संविधानिक दोन हजार पंचवीस हा पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला. राकेश भास्कर कांबळे हे मूळ सांगली जिल्ह्यातील तासगावचे असून गोरगरीब जनतेच्या सेवेसाठी अखंड आपलं आयुष्य खर्ची घातलेले राकेश कांबळे हे हे केंद्रीय पत्रकार संघाचे उपाध्यक्षपद भूषवतात. यापूर्वीही त्यांना अनेक विविध पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आला. राकेश कांबळे यांचे संपूर्ण सांगली, सातारा, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सामाजिक कार्य मोठं असून लोक त्यांना गोरगरिबांचा कैवारी समजतात. आज जयसिंगपूरच्या शामराव पाटील सभागृहामध्ये विविध मान्यवरांच्या शुभहस्ते राकेश कांबळे यांना पुरस्कार देण्यात आला. यावेळी विविध क्षेत्रातील विविध मान्यवर उपस्थित होते. राकेश कांबळे यांचे संपूर्ण सांगली, सोलापूर, सातारा जिल्ह्यातून कौतुक होत आहे.